नवरात्रामध्ये देवीसमोर लावते अखंड दिवा, मनोभावे करते मी देवीची सेवा. नका करू मदमत्सर, नका करू कुणाचा हेवा, रावांचे घेते नाव, तुम्हा आम्हा सर्वांना सुखी ठेव देवा. नवरात्रामध्ये नऊ दिवस करते मी देवीची सेवा. नवरात्रामध्ये नऊ दिवस करते मी देवीची सेवा. पूजा करते देवीची, माझ्या पती देवा सुखी ठेवा. नवरात्रांचे नवरंग, दांडिया खेळते रावांसंग. दांडिया खेळ खूप रंगला, भक्त परिवार सर्व दंगला. रावांसोबत झाला सुखी संसाराचा बंगला. नवरात्रामध्ये करते मी देवीची सेवा. नवरात्रामध्ये करते मी देवीची सेवा. रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळो हीच विनंती माझ्या देवा. आले नवरात्र दांडिया खेळू सर्वत्र, दसरा सण आहे पवित्र. येऊ एकत्र सगळे सोयरे आणि मित्र, रावांसारखे मिळो पती रेखाटले होते मनी चित्र. नवरात्रामध्ये करते देवीची सेवा. नवरात्रामध्ये करते देवीची सेवा. रावांचा सहवास कायमस्वरूपी हवा. नवरात्रामध्ये नऊ दिवस लावते अखंड ज्योत. नऊ दिवस करते मी देवीची सेवा. नऊ दिवसांचे नवरंग, जाऊ जोडीने गडावर संग. भक्त झाले दांडिया खेळात दंग, रावांचे घेते नाव उधळून रंग.
नवरात्रात लावते अखंड दिवा, नवरात्रात लावते अखंड दिवा, रावांची करील मी नेहमी सेवा, रावांची करील मी नेहमी सेवा.
तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जीव लावा आईला, सपोर्ट करा आपल्या मराठी ताईला. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.